वर कॅमेरा असं वर धर, आडवा आडवा मोबाईल, आडवा मोबाईल.
त्या पैंजणाचा तिला आवाज येत होता, पण त्याचं काम मोकळं आहे, तिला भानच नाही.
वरती धर.
आपल्या पैंजणाचा आवाज त्याला जाऊ नये हे बरोबर होतं नाही, पण तिला आपलंच काम बंद केलं, हळू जाऊन धरला. धरला म्हणजे त्याला नाही सापडलं,
आडवा धर, आडवा.
बघ, हे चालू आहे आता.
ब्रह्मादिकाला सापडत नाही, योग्या मुनिजनाला
लाईव्ह.
धर ना आडवा, वरती धर महाराजांवर असा धर.
सापडत नाही. गवळणीला धरला. का धरला? ज्याची भक्ती
नाही दिसत इथून मला.
दिसत्यात.
भक्तीची ते ख्याती, तुका म्हणे मुक्ती पाये डोळे. होईल्या गोपिका यादवा सकळा, हे तुम्ही गोपाळा हे केले नाही राहू दिले जाता थांबा, तुका म्हणे आम्हा सहित गेला.
असा धर ना पालथा, हो का, असा धर असं. धर.
हा गवळणीचा अधिकार आहे.
ती नाही घेत.
शिशुपालानं 100 शिव्या दिल्या, शिर उडवलं, आणि गवळणीनं शिव्या दिल्या आणि शिबूक केलं. तोंडाकडे त्यांच्या बाहेर कौतुके, शिव्या देता सुखे हसत असे, हसत असे शिव्या देतात त्या गवळणी, मरता जपत्याने न बोले तो. गवळणीनं धरला, चल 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 म्हणजे तुझ्या आईला खाऊ आता, तुझ्या आईला नाकून बोलते ना, तुझ्या आईला सांगते आता चल. पण हातात एका गाडग लोण्याचं आणि एका हातात कृष्ण धरला.
आता हे कसं करायचंय?
बाहेर आली सगळ्या चला.
धर ना वर.
पुढं काय करायचं?
तू घे तर चार पाच मिनिटाचं तरी.
प्रत्येकीच्या हातात एक एक झाला, एक एक गाडग, एक एक कृष्ण प्रत्येकीच्या. आणि मोर्चा मोठा जमला. आनंदवाड्यावर आवाज, सगळे बाहेर ये. मग यशोदा बाहेर आली जेव्हा स्वयंपाक चालू होता, काम करत होती, कृष्ण तिथंच खेळत होता, काहीतरी उद्योग करील बाहेरचं मिटवून येईपर्यंत.
झोपला.
म्हणून मोठी बला आणली बाबानं, गौरीच्या हातावर हाका. शेवटी कृष्ण परमात्मा कडेवर घेतला. किती जणी आल्या, कोण कोण आल्या, काय म्हणतात.
झोपली ना?
मग कडेवर घेऊन कृष्णाला आल्यामुळं गौराणींना पेट पडला. तिचा कृष्ण जर तिच्या कडेवर आहे तर आम्ही धरून कुणाला आणलंय. मग गवळणीने हाताला बघितलं तर प्रत्येक गवळणीच्या हातात जिचं जिचं चसलं, चपट्या नाकाचं, भुग्या डोळ्याचं, नकट्या नाकाचं, मोठ्या
प्रिया, तिच्या चॅनलला बघ ना, दिसतंय का लाईव्ह?
दिसत.
पोटाचं, सरमाळे
बघ ना.
दिसत लाईव्हच चित्र.
हातापायाचं, काळ
तिथे दिसतंय ना,
बघा बरं.
भगाल, सडक छाप, डांबरी छाप, दिवसा बॅटरी लावून हुडकून आणावं नांगोटीत असलं झालं.
वेटिंग फॉर गेस्ट. मग कर ना लाईक वगैरे.
तिथं जिथं कसं होतं तसला रूप झाला. परमात्म्याची लीला पाहिली आणि मग यशोदेचा मात्र आवाज चढला.
दिसतंय ना मम्मी?
Bharati Parkar.
यशोदा सांगितलं, का ग कशाला आला होता? काय नाही म्हणली बाई, कशाला नाही आली आम्ही आता.
वर धर ना कॅमेरा.
ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली तुकाराम, माऊली, ज्ञानराज माऊली, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली, ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली.
रोज चोऱ्या व्हायच्या, पण जिच्या चोऱ्या व्हायच्या तिथं डबल करून द्यायच्या आणि डबल झालं की तक्रार बंद व्हायची.
ते काय दिसतंय लाईव्ह.
जिच्या घरात देव गेलाच नाही, जिचं दही दूध खाल्लं नाही, चोरी केलीच नाही, ती सगळ्या पोरासाठी.
काय दिसतंय बरोबर. काय
तुझ्या पोराला सांग. देवाने सगळ्या पोरांना विचारतो, गल्लीत टीप नाही, हिची गल्ली माहित नाही, कोणत्या गल्लीत राहते, गॅरेजला फोन नंबर घ्या, हा सोसायटी नंबर घ्या, सेक्टर नंबर घ्या, रूम नंबर घ्या, फोन नंबर घ्या, ह्या सगळं घ्यायचं, पत्ता करा.
तिला धर रे कॅमेरा, कॅमेरा धर ना. लाईव्ह आहे. वर धर, वर धर.
आणि संध्याकाळी देवाने 9ला गोपाळ घ्यायचा, त्याच्या घरी जायचं, त्याची चोरी करायची आणि त्याची चोरी करून देव आला की तिचं डबल व्हायचं.
ते नाही हो, तिथं दिसतंय ना. ओके, लाईव्ह.
म्हणून तर सप्त्याला न मागता लोक आणून देतात. का? देवाला दिलं की एका हाताने दिलं की हजार हाताने देव देतो.
कोणत्या चॅनलला लाईव्ह?
देव चोरी करायचा, खायचा प्यायचा, पण लत्या उसण्या रागानं गवळणी तक्रारी करायच्या, पण हृदयात प्रेम असायचं.
आंबेडकर.
त्यानं माझ्या घरी यावं, दही दूध त्यानं माझं खावं, त्यानं जर माझं खाल्लं तर माझं डबल होतं. हा फायदा उराशी बाळगून गवळणी हक्कानं त्यानं चोरी करावी अशा भांडायला यायच्या, पण भांडण उलट होतं. ते देवाला करायचं, जगाला नाही. परमात्म्यानं अशा असंख्य चोऱ्या केल्या, दह्या दुधाच्या चोऱ्या केल्या आणि चोऱ्या करून करून यशोदेला सुद्धा एक दिवशी राग आला. म्हणले, कृष्णा आता तुझं बाद झालं, तू मानपणा करतो, आम्हाला जगणं कठीण केलं, आता तू इथं राहायचं नाही, आता जाई राणा सगळे घेऊन बोलना. आणि घोंगडी हाती काढली लागला धेनुचे पाठी गोधने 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 सारावया जातो सारंग सारावया जातो सारंग पाणी.
धर आता हात धर.
गोधने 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 सारावया जातो सारंग पाणी.
चाललंय की
सारावया जातो सारंग.
दुसऱ्या चॅनलला चाललंय की तुम्हाला का नाही दिसत? माझ्या इथं दिसतंय ना ते लाईव्ह.
मार्गी भेटली राधिका गवळणी, कृष्णदान मागे निधिहास दोनी तवती देखिली यशोदा जननी हो गोधने
दिसतंय की वहिनीला पण दिसतंय ना दुसऱ्या चॅनलला. हे घे की जाय की साईड उतर. बघा ना,
सारावया जातो सारंग पाणी.
ते लाईव्ह आहे. तिथं जेवढं पुढं गेलंय ना ते तेवढं बाहेर दिसतंय.
राधेची थट्टा केली, तुम्हाला माहित आहे, मी सांगित नाही. 90 वर्ष वय ओलांडल्यावर ही कथा सांगायची.
मग हे तेवढं पुढं गेलंय ना तिथं
वय अल्प असताना ही अधिकाऱ्यांची गोष्ट आपण सांगू नये, आपलं वय नाही ते ज्ञान संपूर्ण विद्वत जनानं त्या गोष्टी सांगाव्या.
झालंय. Bharati Parkar ला तुला दाखवलं ना.
राजाची थट्टा केली वगैरे वगैरे.
त्याच्या हीच आहे लाईव्ह.
चेंडू पडला नाही, वाढला.
पण इथे दाखव का मी टाकलं दाखव.
तिने हातात दिला, चेंडू पडेल.
ठीक आहे.
मग शेवटी राधेला यशोदेनं दूषण दिलं नाही का?
बघ, संपलं
आणि मग भगवान गेले. रोज गाई घेऊन जायचे, गाई चरायच्या आणि खेळ खेळायचे. खेळून दमले, सगळ्यांच्या शिदोऱ्या यमुनेतल्या खडकावर एकत्र करून काला करायचा, सगळ्यांना वाटायचा.
दरी कट करा आता. दुसऱ्या चॅनल.
आनंदानं खेळ खेळून संध्याकाळी सूर्यास्तमान झाला की देवानं गोकुळाकडे कूच करावं आणि असा तो दैनंदिन दिनक्रम चालू झाला.
तिकडे घे एकदा कॅमेरा.
पण गोकुळातला वाणपणा चोऱ्या थांबल्या.
कसं ग आता?
पण गोपाळांनी सांगितलं, देवा, आता रानात जावं लागतंय म्हणल्यावर आमचं अजून समाधान झालंच नाही.
हा. कट कर ना. वर धर शेअर करू? नाही, शेअर झालेला आहे ती आता.
देवाने किती म्हणले, आजच्या दिवस जायचा शेवटचा, मी सांगतो तेव्हा तुम्ही या.
शेअर नाही ग.
9 लाख गोपाळ एकत्र सामसूम गोकुळ झालेलं बघितलं.
डायरेक्ट इथून कट का? आणि कटच झालं नाही, नाही होत कट.
देवाने सांगितलं, शोधू नका. सगळ्या जणींनी घरच्या साक्षर वासाला कंटाळून मागणे हाताचा माल एका पट्ट्याला माहित आहे.
कट कर, नाही होत. होत आपोआप. एंड.